सध्याच्या पाण्याच्या स्थितीबाबत आज आपण व्हिडिओ बनवणार आहोत. मी रिपोर्टरचा उपसंपादक शेख majeed. मराठवाड्यामध्ये पिण्याच्या पाण्याची भीषण अवस्था आहे. गावोगावी टँकरद्वारे पाण्याचा पुरवठा केला जात आहे. वाड्या वस्त्यावर देखील पाण्याचा पुरवठा केला जात आहे. मराठवाड्यातले जे 11 धरणं आहेत, मोठे धरणं आहेत, या मोठ्या धरणात फक्त 11% पाण्याचा साठा शिल्लक आहे. म्हणजे येणाऱ्या कार्यकाळामध्ये जूनमध्ये पाऊस पडेल असा हवामान खात्याने अंदाज व्यक्त केला असला तरी आजची परिस्थिती अत्यंत भीषण आहे. आज आपण जाणून घेणार आहोत की मराठवाड्यातले जे 11 धरणं आहेत, या 11 धरणामध्ये किती टक्के पाण्याचा साठा शिल्लक आहे आणि गेल्या वर्षी याच वेळेमध्ये या धरणामध्ये किती टक्के पाण्याचा साठा शिल्लक होता. आता जायकवाडी धरण हे सर्वाधिक मोठं धरण आहे आणि या धरणातून अनेक शहरांना, गावांना पाण्याचा पुरवठा केला जातो. शेतीलासुद्धा या धरणातून पाणी पुरवठा केला जात असतो. या धरणामध्ये आजच्या स्थितीमध्ये फक्त 6% पाण्याचा साठा शिल्लक आहे, जे की गेल्या वर्षी 41% पाण्याचा साठा या धरणामध्ये आजच्या स्थितीमध्ये उपलब्ध झालेला होता. आता त्यानंतर येलदरीमध्ये 29% पाण्याचा साठा शिल्लक आहे. गेल्या वर्षी 58% पाण्याचा साठा शिल्लक होता. सिद्धेश्वरमध्ये 0% पाणी आहे, म्हणजे हे धरण मृत साठ्यात आहे. गेल्या वर्षी 35% पाण्याचा साठा या धरणामध्ये होता. आता माजलगाव शहर, माजलगावच्या धरणातून बीड शहराला पाणी पुरवठा केला जातो आणि या धरणामध्ये 0% म्हणजे हे धरण मृत साठ्यात आहेत. गेल्या वर्षी याच धरणामध्ये 29% पाण्याचा साठा शिल्लक होता आजच्या स्थितीमध्ये. आता मांजरा धरण, मांजरा धरणामध्येही 0% पाण्याचा साठा शिल्लक आहे. गेल्या वर्षी 36% पाण्याचा साठा शिल्लक होता. ऊर्ध्व पैनगंगामध्ये 34% पाण्याचा साठा आहे. गेल्या वर्षी 51% पाण्याचा साठा शिल्लक होता. तेरणामध्ये 0%, गेल्या वर्षी 44% पाण्याचा साठा होता. निम्न मनारमध्ये 24% पाण्याचा साठा आहे. गेल्या वर्षी 36% होता. कारण की या धरणामध्ये गेल्या वर्षी थोडं जास्त पाणी होतं. आता यावर्षी मात्र कमी दिसून येत आहे की फक्त 24%च पाणीसाठा या धरणामध्ये आहे. विष्णुपुरीमध्ये 21% पाणीसाठा आहे. गेल्या वर्षी 61% पाण्याचा साठा या धरणामध्ये होता. दुधनामध्ये 4% आहे, गेल्या वर्षी 34% होता. आणि सीना कोळेगावमध्ये 0% म्हणजे हे धरण मृत साठ्यात आहे. गेल्या वर्षी 19% पाण्याचा साठा या धरणामध्ये शिल्लक होता. म्हणजे एकूण 14.35% या 11 धरणामध्ये पाण्याचा साठा शिल्लक आहे. एकूणच मराठवाड्याची आजची पाण्याची परिस्थिती अत्यंत बिकट आहे. त्यामुळे नागरिकांनी पाण्याचा वापर करताना अत्यंत काटकसरीने पाण्याचा वापर करावा. यावर्षी भीषण दुष्काळी परिस्थिती आहे. या दुष्काळाला आपण तोंड देत आहोत. पाणी म्हणजे हे जीवन आहे आणि पाणीशिवाय काहीच होऊ शकत नाही. त्यासाठी पाण्याचा योग्य पद्धतीने वापर करणं हेच आपल्यासमोरचं एक मोठं आव्हान आहे.